पोलिसांना नम्र विनंती आहे की त्यांनी योग्य ती कारवाई त्यांच्यावर करावी का ही खोटी न्यूज का प्रसारित केली.
राब राब राबवून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
महाड तालुक्यातील लाडवली मोहल्ला परिसरामध्ये असलेल्या वाळू साठ्याला आता वेगळेच वळण लागले आहे. जमातीचे अध्यक्ष सिराज पेवेकर आणि एका पत्रकाराने हा वाळू साठा तुझा आहे, तुझा भाऊ कुठे आहे, आम्हाला 50,000 दे, नाहीतर तुझी बातमी लावू अशी मागणी केल्याचा आरोप मुसद्दीक ढोकले यांनी केला आहे. पैशाची मागणी पूर्ण न केल्यामुळे पत्रकाराने आमची खोटी बातमी लावली असाही आरोप ढोकले यांनी केला आहे.
माझं नाव मुसद्दीक हिदायत ढोकले, राहणार लाडवली, तालुका महाड, जिल्हा रायगड. काल मी माझ्या गावाच्या मशिदीजवळ तिथं मी बसून होतो, तर तिथे मराठी तेज न्यूज चॅनलचे सुरेश शिंदे आणि आमच्या गावाचे अध्यक्ष सिराज जनाब माझ्याकडे आले आणि मला विचारलं की मैनुद्दीन हिदायत ढोकले कुठं आहे? तर मी बोललो तो माझा भाव आहे. तर आम्हाला 50,000 रुपये दे. तर मी बोललो कशाबद्दल? तर का रेतीचा हप्ता. तर बोललो रेती आमची नाही ना, आम्हाला माहिती रेती कोणाची आहे. तर मी त्यांना नकार दिल्यामुळं त्यांनी माझी आज खोटी न्यूज प्रसारित केली. पोलिसांना लेखी अर्ज देणार आहे. पोलिसांना नम्र विनंती आहे की त्यांनी योग्य ती कारवाई त्यांच्यावर करावी का ही खोटी न्यूज का प्रसारित केली.
लवकरच महाड शहर पोलीस ठाणे येथे या दोघांविरोधात खोटी बातमी लावणे व पैशाची मागणी केल्याबद्दल तक्रारी अर्ज दाखल करणार असून ढोकले हे पोलिसांना निवेदन देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करणार आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.